जागतिक अपंग दिनाच्या निमित्ताने बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली बांबरूराणीचे दिव्यांग अपंग संस्थे ते अपंग दिन साजरा करण्यात आला आहे सगळ्या दिव्यां भांबरू राणीचे येथील सगळ्या दिव्यांग अपंग उपस्थित उपस्थिती खाले मोठ्या उत्साहाने जागतिक अपंग दिन साजरा करण्यात आला आहे वतीने मी एक गावकरी म्हणून दिव्यांग बांधवांना आणि बहिणींना एक शब्द देतो की एक गावकरी म्हणून यांच्या पाठीशी नेहमी उभा राहील आणि भविष्यात कोणतीही अडी अडचण आली तर त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करेल एक गावकरी म्हणून धन्यवाद आणि दिव्यांग दिनाच्या यांना हार्दिक शुभेच्छा जागतिक अपंग दिनाचा Amor